आम्ही आलेलो आहोत srivardhan बीचला. मस्त केलेलं आहे. ही आहे shevand. हा आहे beach. मस्त असं केलंय बघ ना, म्हणजे असं टेन्शन नाही. हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत srivardhan बीचवरती. पुढे काय काय एन्जॉय करणार आहे तो तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात. हा पूर्ण संध्याकाळचा व्ह्यू आहे. आम्ही तिकडे फोटो काढले, व्हिडिओ काढले. आरवचे बाबा आरवला फोटो काढायला सांगत होते आणि त्याची मम्मा बोलत होती की तू व्हिडिओमध्ये पण बघ. अशा पद्धतीने मस्त संध्याकाळचा असा व्ह्यू आहे srivardhan बीचला. खूप छान केलेलं आहे, खूप सुंदर. एवढं भारी वाटतं. समोर समुद्र आहे. ही आमची चिल्लर पार्टी, मोठे पार्टी सगळे बसलेले आहेत.
तू पुढंच जा पाहिजे, नाहीतर पाहतो.
आई बाबा फोटो काढ.
हा, ते असा शो आहे.
फ्लॅश लावा म्हणजे तो जरा तुम्हाला दिसतं.
अरे तो तो तो
हा.
इकडे त्यांनी चिंबोरा आणि त्या साईडला त्यांनी shevand बनवले आहे. पण हे बनवण्याचं मुख्य कारण ज्या लोखंडाच्या नको असलेल्या वस्तू असतात ना, त्याच्याने त्यांनी बनवलं, म्हणजे वेस्ट ऑफमध्ये पण बेस्ट बनवले आहे.
त्यांनी अशा प्रकारे बघा मस्तपैकी समुद्रकिनारी व्यायामाचं पण बनवून ठेवलेलं आहे. खूप सुंदर वाटते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.